इकडे Maharashtra मध्ये यशस्वी शिंदे या हत्या प्रकरणानंतरही आरोपींना अजून शिक्षा झालेली नाही. दुसरीकडे आपल्या फास्ट आणि कठोर ॲक्शनसाठी सुप्रसिद्ध असलेले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांनी पोलिसांनी एका घटनेकडे दुर्लक्ष केलं म्हणून अख्खी पोलीस चौकीच निलंबित केली आहे. तर ती नेमकी घटना कोणती आहे आणि yogi adityanath यांनी त्याच्यावरती कोणती ॲक्शन घेतली, आज आपण या गोष्टीवर बोलणार आहोत. तर झाले असे की लखनौमधील ताज हॉटेलजवळील मरीन ड्राईव्ह बुधवारी संध्याकाळी चार वाजता पाण्याने भरला होता. ते पंचवीस ते तीस मुलं गोंधळ घालत होती. दरम्यान एक तरुणी तिच्या मित्रांसोबत दुचाकीवरून जात होती. मुलीला पाहताच या बालिश बुद्धिजीव लोकांनी आधी तिच्यावर पाणी फेकले आणि त्यानंतर ती मुलगी दुचाकीवरून पडल्यानंतर त्या मुलीला वाईटरित्या स्पर्श केला. तर ही सर्व घडामोड व्हिडिओमध्ये कैद झाली आहे आणि याची उत्तर प्रदेश मुख्यमंत्री कार्यालयाने दखल घेतली आणि अवघ्या सहा तासातच आरोपींना पकडून त्यांना अटक करण्यात आली. तर यावर कारवाई करत सीएम योगी यांनी राजधानीच्या व्ही आय पी परिसरात घडलेली घटना अत्यंत गंभीररित्या घेतलेली आहे आणि मोठी कारवाई करत दोन I P S अधिकाऱ्यांना सुद्धा निलंबित केलंय. एक ऑगस्ट रोजी विधानसभेतही हा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. तेव्हा yogi adityanath म्हणाले,
तय की है. उसके अपराधियों की सूची भी मेरे पास आई है. ये अपराधी हैं. पहला अपराधी है पवन यादव, दूसरा अपराधी है मोहम्मद अरबाज. ये सद्भावना वाले लोग हैं, यानी सद्भावना, अब इनके लिए सद्भावना ट्रेन चलाएंगे, इनके लिए बुलेट ट्रेन चलेगी, चिंता मत करो.
तुम्हाला काय वाटतं, महिलांची सुरक्षा आणि गुंडांना आळ घालण्यासाठी Maharashtra मध्ये पण योगी मॉडेल असायला हवा का? तुमचं यावर अजून काय वेगळं मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा.